दिव्यांग सांस्कृतिक स्पर्धेत अंध विद्यालय बोधडी बुद्रुक जिल्ह्यात प्रथम. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. दिव्यांग सांस्कृतिक स्पर्धेत आदिवासी कला शिक्षण संस्था किनवट संचालित अंध विद्यालय बोधडी बुद्रुक जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडून दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक स्पर्धा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुसुमताई चव्हाण सभागृह, नांदेड येथे नृत्य स्पर्धा पार पाडल्या. या नृत्य स्पर्धेत जिल्ह्यातील अंध प्रवर्गातील सात शाळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये आदिवासी कला शिक्षण संस्था किनवट संचालित अंध विद्यालय बोधडी बुद्रुक, तालुका किनवटच्या अंध मुलींनी हिंदी गाण्यावर नृत्य सादर केले. या नृत्यास प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले असून यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र अउलकर यांच्या हस्ते अंध विद्यालयाचे अध्यक्ष राजेश टारफे यांनी स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अंध विद्यालयाचे माजी प्राचार्य व्ही के कांबळे व विशेष शिक्षक शुभम नारसुने होते. यावेळी विशेष शिक्षिका सावित्री कर्णेवाड यांनी नृत्य सादर करण्यासाठी परिश्रम घेतले. गावाकडची बातमीसाठी किनवटवरून आमचे विशेष प्रतिनिधी अनिल बंगाडे यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.